नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी तुमच्या शंखयात्रेचा सारथी रोहित किणी आणि माझ्यासोबत आहे कुशल आर्य. तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहोत आपल्या या शंखयात्रेत. आज आपण दाखल होत आहोत अष्टविनायक यात्रेतील चौथा मानाचा गणपती, तो म्हणजे श्री वरदविनायक महाड क्षेत्र येथे. चला तर मग घेऊया बाप्पाचं दर्शन आणि करूया आपला दिव्य शंखनाद.
खोपोलीजवळ असलेल्या या महड गावात शिरताच एक वेगळीच शांतता जाणवते. इतर अष्टविनायक मंदिराच्या तुलनेत हे मंदिर दिसायला थोडंसं साधं आणि कौलारू घरासारखं वाटतं, पण याचं आध्यात्मिक महत्त्व अफाट आहे. मंदिराच्या चारही बाजूंना चार हत्तीच्या मूर्ती आहेत आणि वर सोन्याचा कळस चमकताना दिसतो. हे मंदिर सतराशे पंचवीस मध्ये पेशवे काळातील सुभेदार रामजी महादेव बिलवकर यांनी बांधण्याचं सांगितलं जातं. या मंदिराच्या गाभाऱ्याची रचना अशी आहे की सूर्योदय होताना सूर्याची पहिली किरणं थेट बाप्पांच्या मूर्तीवर पडतात. किती अद्भुत दृश्य असेल ना ते. आणि हे पहा, गाभाऱ्यात विराजमान आहेत श्री वरदविनायक. ही मूर्ती स्वयंभू आहे. तुम्हाला माहिती आहे का, ही मूर्ती सोळाशे नव्वद मध्ये एका तलावात सापडली होती. मूर्ती पूर्वाभिमुख असून बाप्पाची सोंड डावीकडे आहे. पण या मंदिराचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे इथला नंदादीप. असं म्हणतात की अठराशे ब्याण्णव पासून हा नंदादीप अविरतपणे तेवतोय. होय, तब्बल शंभरहून अधिक वर्षापासून ही ज्योत अखंड आहे. आणि हो, हे अष्टविनायकातील एकमेव असे मंदिर आहे जिथे भक्त स्वतः गाभाऱ्यात जाऊन मूर्तीची पूजा करू शकतात. इथे तुम्हाला बाप्पाच्या जवळ जाण्यापासून कुणीही अडवत नाही. हा अनुभव खरंच खूप खास आहे. मंडळी, मुख्य बाप्पांच्या दर्शनासोबतच इथे इतर देवतांचाही वास आहे, ज्याचं दर्शन घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. गाभाऱ्याच्या कोपऱ्यात नजर टाकली तर तुम्हाला रिद्धी आणि सिद्धी यांच्या मूर्ती उभ्या दिसतील. आणि हो, गाभाऱ्याच्या बाहेर आल्यावर बाप्पांचे लाडके वाहन मूषकराज. असं म्हणतात की तुमच्या मनातील इच्छा त्यांच्या कानात हळूच सांगितली तर ती थेट बाप्पांपर्यंत पोहोचते. त्यामुळे इथे आल्यावर आपली इच्छा त्यांच्या कानात सांगायला अजिबात विसरू नका.
बाप्पाच्या या सुंदर रूपाचे दर्शन तर आपण घेतले, पण मित्र हो, या मंदिराची सफर इथेच संपत नाही. या मंदिराच्या आत आणि बाहेर अशा काही गोष्टी आहेत ज्या अनेकदा लोकांकडून पाहायच्या राहून जातात. चला तर मग त्या बघूया. मुख्य गाभाऱ्यात वरदविनायकाच्या सोबतच आपल्याला श्री विष्णू व भगवान शिवांचे मंगलेश्वर अवतार, त्यासोबत माता पार्वती यांच्याही मूर्तीचे दर्शन घडते. गुस्मत ऋषी हे मूळचे शिवभक्त होते, त्यामुळे या परिसरातील शिवमंदिराला एक वेगळंच महत्त्व आहे. गणरायाच्या दरबारात शिव आणि वैष्णव भक्तीचा हा संगम पाहून मन खरोखरच प्रसन्न होते. आता वळूया या मंदिराच्या कथेकडे. असं म्हणतात की गुस्मत ऋषी ज्यांनी गणपतीचा प्रसिद्ध मंत्र रचला, त्यांनी याच ठिकाणी घनघोर तपश्चर्या केली होती. त्यांच्या भक्तीने प्रसन्न होऊन गणपतीने त्यांना वर दिला की या वनात जो कोणी भक्तिभावाने माझी पूजा करेल त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. म्हणूनच या गणपतीला, या गणेशाला वरदविनायक म्हणजेच आशीर्वाद, वर देणारा विनायक म्हटलं जातं. संतान प्राप्तीसाठी इथल्या माघी चतुर्थीच्या प्रसादातलं नारळ खूप शुभ मानलं जातं. मंदिराच्या उत्तरेला गौमुख आहे, जिथून सतत तीर्थ वाहत असतं आणि पश्चिमेला एक पवित्र तलाव आहे. आता मी तुम्हाला या ब्लॉगमधली सर्वात महत्त्वाची आणि खास गोष्ट सांगणार आहे. आपण गाभाऱ्यात ज्या मूर्तीची पूजा केली ती मूर्ती नंतर प्राणप्रतिष्ठित केलेली आहे. पण तुम्हाला प्रश्न पडला असेल की तलावात सापडलेली ती मूळ मूर्ती आत्ता कुठे आहे? तर भक्तगणो, मंदिराच्या अगदी मागे हे श्री दत्त मंदिर आहे. या दत्त मंदिरातच ती प्राचीन तलावात सापडलेली वरद विनायकाची मूर्ती ठेवलेली आहे. त्या मूर्तीची थोडी झीज झाली असल्याने ती मुख्य गाभाऱ्यात नाही, पण तिचं दर्शन घेतल्याशिवाय ही यात्रा पूर्ण होत नाही. त्यामुळे इथे नक्की या. याच दत्त मंदिराच्या परिसरात तुम्हाला श्री शनिदेव, श्री राहू आणि श्री केतू यांची सुद्धा मंदिरं पाहायला मिळतील. ग्रहदोषांच्या शांतीसाठी अनेक भक्त येथे नतमस्तक होतात. आणि हो, मंदिराच्या बाहेर पडल्यावर थोड्याच अंतरावर गावदेवीचे मंदिर आहे. प्रत्येक गावाची एक रक्षणकर्ती देवता असते, तशीच ही महड गावची गावदेवी. अष्टविनायकाचं दर्शन घेऊन परतीच्या प्रवासाला निघताना गावदेवीचा आशीर्वाद घेण्याची इथली जुनी परंपरा आहे.
तर मंडळी, महडचा वरदविनायक फक्त गणपती बाप्पासाठीच नाही तर या संपूर्ण आध्यात्मिक परिसरासाठी ओळखला जातो. पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही येथे याल तेव्हा मुख्य दर्शनासोबतच मागच्या बाजूला जाऊन मूळ मूर्तीचे आणि इतर देवतांचे दर्शन घ्यायला अजिबात विसरू नका. मंडळी, हा होता साधेपणातून दिव्यता जपणारा महडचा वरदविनायक. जर तुमच्या काही इच्छा अपूर्ण असतील तर एकदा नक्की येथे या आणि बाप्पाच्या चरणी नतमस्तक व्हा.
तर भक्तगणो, आता आपण जाणून घेऊया या मंदिराबाबतची माहिती इकडच्या गुरुजींकडून. नमस्कार गुरुजी.
नमस्कार.
सर्वप्रथम तुम्ही आम्हाला आपले नाव सांगा.
अशोक काशीनाथ तट्टू.
अच्छा, अ, तर गुरुजी, बाप्पा इथे कसे स्थापन झाले याबाबतचा काही माहिती आहे?
गृत्समद ऋषींनी ते ओम गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवसं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पतान शृण्वन्नोतिभिः सादनम या मंत्राचा जप करून ह्या वरद विनायकाला प्रसन्न करून घेतला आणि मग त्याची इथे स्थापना झाली.
अच्छा, अ, वरद विनायकाची महती काय आहे?
वरद विनायक इच्छापूर्ती करणारा हा गणपती असल्या कारणाने या गणपती तुम्ही आपल्या मनात ज्या इच्छा आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण व्हाव्यात, त्याच्यासाठी इथे जप आणि अन्नदान या दोन गोष्टी केल्या जातात.
अच्छा, आणि आपल्या या वरदविनायक मंदिराची दिनचर्या काय आहे?
दिनचर्या म्हणजे सकाळी साडेपाच वाजता गणपतीचा पूजा होते, <clears throat> नंतर त्याच्यानंतर आरती होते सव्वा सहा वाजता, दुपारी नैवेद्य दाखवला जातो, संध्याकाळी पुन्हा सव्वा सात वाजता आरती केली जाते आणि माघी गणपती आणि भाद्रपदातला गणपती या दोन्ही उत्सव इथे साजरे केले जातात. त्याचबरोबर इथे दत्त जयंती, शनी जयंती असेही हे केले जातं. आषाढी एकादशी, कार्तिकी एकादशी, इथे जी मंदिराच्या अंतर्गत जे मंदिरं आहेत त्या सगळ्यांची व्यवस्थित पूजा अर्चा आणि हे धार्मिक कार्यक्रम होत असतात.
अच्छा, धन्यवाद गुरुजी आम्हाला ही माहिती दिल्याबद्दल.
तर मित्रांनो, ही होती आजची आपली Shankhayatra श्री क्षेत्र महाड येथील वरद विनायकाच्या चरणी. तुम्हाला आजची ही Shankhayatra कशी वाटली ती खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हो, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमचा प्रत्येक लाईक म्हणजे आमच्यासाठी शंखनाद, प्रत्येक शेअर म्हणजे भक्तीचा दिवा आणि सबस्क्राईब ते म्हणजे ही Shankhayatra अखंडपणे सुरू ठेवण्याचं एक वचन. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका आध्यात्मिक स्थळी. तोपर्यंत Shankhayatra शंखनादातून दिव्यतेकडे.